आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. धैर्यशील विद्यार्थी, सुरक्षित शाळा. निर्भया पथकाने सिद्धार्थ स्कूलच्या विद्यार्थ्यांना दिली प्रेरणा. सिद्धार्थ पब्लिक स्कूल येथे विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षा, गुन्हेगारी प्रतिबंधक उपाय आणि आत्मसंरक्षणाबाबत जनजागृती करण्यासाठी निर्भया पथक यांच्यातर्फे प्रभावी मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले. हे सत्र डॉक्टर वैशालीताई कैलास सनमडीकर, अध्यक्षा, सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ आणि डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर, सचिव, उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन, जत यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. शाळा समितीचे अध्यक्ष श्री भारत साबळे सर यांचे मोलाचे सहकार्य आणि पाठिंबा याबद्दल विशेष आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे प्राचार्य श्री के श्यामसुंदर सर यांचे प्रेरणादायी नेतृत्व महत्त्वाचे ठरले. या सत्राचे आयोजन सांस्कृतिक प्रमुख सौ सरिता पंडित यांनी केले. तसेच शैक्षणिक समन्वयक सौ रंजना शिंदे, शिक्षक श्री नागेश खजिरे, सौ वर्षा पाटील आणि I T विभाग प्रमुख सौ झीनत नाईक यांचेही सक्रिय सहकार्य लाभले. सत्रात अधिकारी श्री समीर मुल्ला यांनी सौ पार्वती चौगले आणि श्री अजित मरणे यांनी विद्यार्थ्यांना एक हजार अठ्ठ्याण्णव छेडछाड पाठलाग, एक हजार एक्क्याण्णव निर्भया पथक आणि एकशे बारा मारामारी आपत्कालीन परिस्थिती या हेल्पलाईन क्रमांकाचा योग्य वापर कसा करावा याचे मार्गदर्शन केले व खोटे कॉल न करण्याचा इशारा दिला. ब्लॅकमेलिंग, अश्लील रेकॉर्डिंग आणि लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने निर्भया पथकाची स्थापना केली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. विद्यार्थिनींना सोशल मीडियाचा अयोग्य वापर टाळावा, कोणावरही अंधविश्वास ठेवू नये आणि फॅशन क्लासेसपेक्षा आत्मसंरक्षण प्रशिक्षणास प्राधान्य द्यावे असे सांगण्यात आले. छेडछाड झाल्यास स्वतःचे संरक्षण कसे करावे याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिकही देण्यात आले. उदाहरणार्थ, करगळ करंगळीचा वापर करून कानामागे मारल्यास हल्लेखोरापासून स्वतःचे संरक्षण करता येते. पोलीस काका पोलीस दिदी उपक्रमाची माहिती देण्यात आली, ज्या अंतर्गत पोलीस अधिकारी सिव्हिल ड्रेसमध्ये विद्यार्थ्यांसोबत प्रवास करत सुरक्षिततेची खात्री करतील. प्राचार्य श्यामसुंदर सर यांनी विद्यार्थ्यांना विनयभंग, त्रास किंवा अडचणी असल्यास शाळेच्या सूचना पेटीत तक्रार लेखी स्वरूपात टाकावी असे आवाहन केले. या सत्रामुळे विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता, आत्मविश्वास आणि आत्मसंरक्षणाची प्रेरणा निर्माण झाली. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.